नमस्कार. आपण रेकीच्या कोर्सला जो काही प्रतिसाद देत आहात त्याहून एक जाणवतं आहे की आपल्याला किती त्याची काळजी आहे, किती खरंच शिकण्याची तळमळ आहे. आणि मला असं वाटतं की रेकीसारखं हिलिंग प्रकार प्रत्येकाच्या घरामध्ये कोणीतरी एकतरी हिलर असावा असं मला नेहमी वाटतं. आणि कदाचित आपण तीच गोष्ट करतो आहोत की सप्तचक्राच्या माध्यमातून किंवा या रेकी हिलिंगच्या माध्यमातून आपण प्रत्येक घरामध्ये जर एक व्यक्ती तयार झाला तर त्याचा खूप जास्त लाभ, फायदा आपल्या घरातील प्रत्येकाला होणार आहे. आणि हेच एक स्वप्न आम्ही सप्तचक्राच्या वेळी देखील पाहिलेलं होतं आणि अनेकांनी त्याचा खूप चांगला रिस्पॉन्स दिला, त्या गोष्टीला खूप चांगला फायदा करून घेतला. तीच गोष्ट आता आपण रेकीच्या बाबतीमध्ये देखील पाहतो आहोत, करतो आहोत. गेल्या व्हिडिओमध्ये जो पहिला व्हिडिओ होता आपला, त्याच्यामध्ये आपण रेकी म्हणजे काय हे पाहिलं. आज आपण साधारण रेकीची सुरुवात कशी, कधी झाली, कोणी केली हे आपण पाहणार आहोत. तसं पाहायला गेलं तर रेकी किंवा ही ऊर्जा जी आहे की आपण एखाद्या व्यक्तीला आपल्या मानसिक शारीरिक ऊर्जेतून बरं करणं, त्याला आपण जे काही त्याचा आजार आहे तो बरा करणं, हे तर आपण करत आलेलो होतोच. वेदांमध्ये देखील त्याला अश्विनी स्पर्श विद्या या नावाने त्याला हाक मारली जाते. आपले ऋषीमुनी देखील डोक्यावर हात ठेवून किंवा आपले गुरु डोक्यावर हात ठेवून किंवा जो भाग दुखतो आहे त्याला हिलिंग करून, त्याला एनर्जी देऊन तो आजार बरे करत होते, हे आपल्याला माहिती आहे. पण झालं असं की जपानमध्ये डॉक्टर मिकाओ उसुई हे आद्य ह्या हिलिंगचे किंवा ह्या एनर्जीचे जनक मानले जातात. त्यांनी ती गोष्ट जी आहे ती सूत्रबद्ध केली, त्यांनी ती टेक्निक जी ते आपल्यापर्यंत पोहोचवली. तर डॉक्टर मिकाओ उसुई जे आहे त्यांचा जन्म जपानमध्ये 1865ला जन्म झाला त्यांचा, आणि ते इंग्रजीचे प्रोफेसर होते आणि त्यांचं आध्यात्मिक बाबतीमध्ये अभ्यास देखील तेवढाच होता. त्यांनी आपल्याला हे जे ज्ञान दिलेलं आहे आणि हे ज्ञान खरं सांगतो की आज संपूर्ण विश्व रेकीसाठी खूप विचार करता आहे किंवा त्याच्या माध्यमातून आपल्या स्वतःला इतरांना बरं करता आहे. तर हे इंग्रजीचे प्रोफेसर होते आणि एकदा झालं असं की ते वर्गामध्ये बायबल शिकवत होते आणि त्या जो धडा होता बायबलचा त्याच्यामध्ये असं वर्णन होतं की येशू ख्रिस्त जे आहेत ते आपल्या हाताच्या माध्यमातून लोकांना हील करायचे, त्यांना बरं करायचे, त्यांचा आजार बरा करायचे आणि ह्या पद्धतीने शिकवत होते. आणि वर्ग संपला, म्हणजे पिरियड संपला तो, आणि त्यानंतर हे जायला निघाले. तेव्हा 2-3 मुलं मागे आले आणि ते म्हणाले की जर समजा येशू ख्रिस्त यांच्याकडे ती ताकद होती तर युनिव्हर्स तेच आहे, आपण माणसं देखील तेच आहोत, मग आपल्या माध्यमातून किंवा आपल्याला हिलिंग करता येणार नाही का? आणि या विचारांमध्ये डॉक्टर युसुई पडले आणि त्यांनी नंतर मग याच्यावरती प्रचंड अभ्यास केला, भरपूर त्यांनी शोध घेतले, त्यांनी हिंदू धर्मग्रंथ, बौद्ध धर्मग्रंथ, झेन धर्मग्रंथ हे असंख्य त्यांनी अभ्यासले. असंही म्हटलं जातं की त्यांनी अभ्यास करता करता तिबेट, भारत यासारख्या देशांचा प्रवास देखील त्यांनी केला. ते भारतात देखील आलेले होते. पुस्तकांमध्ये काही ठिकाणी नोंद आहे आणि काही त्याची पुष्टी करत नाहीत. पण असं जरी असलं तरी त्यांचा एकंदरीत जो अभ्यास आहे तो अभ्यास आपल्या वेदांवरून किंवा आपल्या योगशास्त्रावरून आलेला आहे हे आपल्याला नक्की जाणवतं. कारण की एक लक्षात घ्या की जेव्हा एखादा व्यक्ती मानवतेचं कल्याण करण्यासाठी अशा प्रकारची काहीतरी निर्मिती करतो त्यावेळेला त्यांनी कितीही ग्रंथ अभ्यासले तरी ते कमीच असतात आणि आपण त्या सगळ्यांचं स्वागत करणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामुळे त्यांनी मानवतेचं रक्षण केलं आहे, मानवांना एक संजीवनी प्राप्त करून दिलेली आहे. आणि पुढे पुढे रेकीचा प्रसार होत गेला. पण झालं असं की हा सगळा अभ्यास केल्यानंतरही त्यांना अजून समजत नव्हतं की काय केलं पाहिजे, अजून ते बाहेर येत नव्हतं. आणि ते परत जपानमध्ये गेले आणि जपानमध्ये गेल्यानंतर त्यांनी क्योटो नावाचं एक गाव आहे, त्या क्योटोजवळ कुरामा नावाचा एक पर्वत आहे, तिथे त्यांनी 21 दिवस ध्यान केलं. आणि 21 दिवस जेव्हा ध्यान त्यांनी केलं त्यानंतर त्यांना जाणवलं की एनर्जी जी आहे ही आधी बाहेरून आतमध्ये येते आणि मग ती आत्मसात केल्यानंतर तिचा उगम किंवा ती आतून बाहेर जात असते. याचाच अर्थ की आपल्याला सगळ्यात अगोदर रेकी जी आहे, याची एनर्जी जी आहे ती बाहेरून आतमध्ये घ्यायची असते, आपल्या सप्तचक्रांना, आपल्या पेशींना एनर्जी द्यायची असते आणि मग ती आपण इतरांसाठी आपल्या शरीरातून आपल्याला ती बाहेर दुसऱ्यांना वापरण्यासाठी यूज करायची असते. हेच ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन आलेलं आहे की ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ना की बाहेरून आतमध्ये टाकणं हे कठीण आहे, पण आतून बाहेर येणं हे त्या मानाने सोपं आहे. सोपं करून पाहूया की होतं असं की एखादा दगड आहे किंवा टणक जमीन आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही एखादं रोप नाही लावू शकत, म्हणजे बाहेरून आतमध्ये नाही जाऊ शकत. पण त्याच वेळेला पावसाचा थेंब त्या दगडावर पडतो, पाऊस पडतो आणि त्याच्यामध्ये जर एखादं बी असेल त्या ठिकाणी रुजतं आणि ते बी जे आहे ती कडक जमीन किंवा कधी कधी आपण पाहतो की दगडांवर देखील कधी कधी रोप उगवतं आणि हा दगड किंवा ही जमीन फोडण्यासाठी सुरुंग लावावा लागतो. तर त्याच वेळेला होतं असं की जेव्हा बीज निर्माण होतं, ते कोंब फुटतं, त्यावेळेला ही जमीन जी आहे ती दुभंगते आणि ती म्हणते की बाळा ये तू बाहेर, मी तुझं स्वागत करते. आणि याचं खूप सुंदर वर्णन केलं आहे की ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात की भूमीचे मार्दव सांगे पानांची लवलव, की भूमी किती मऊ आहे हे कोण समजू शकतं, तर ती पानच समजू शकतात. आपल्यासारख्या लोकांसाठी तर तो सुरुंगच लावावा लागतो. या प्रकारे ही रेकी जी आहे ही आतून बाहेर आली आणि म्हणून रेकीमध्ये 21 दिवसाची साधना महत्त्वाची मानली गेलेली आहे. कारण की बघा की आपल्याला अगोदर एनर्जी समजली तर पाहिजे.
युसुईंचं कौतुक का आहे, त्यांचा आदर का आहे किंवा अशा व्यक्तींचा आदर का आहे? कारण की ही एनर्जी अगोदर देखील होती, यापुढेही असणार आहे, पण त्या एनर्जीला चॅनलाइज करणं, त्या एनर्जीचा शोध लावणं, त्या एनर्जीतून एवढ्या चांगल्या गोष्टी निर्माण करणं आणि ते किती लोकउपयोगी आहे याचा विचार करण्याचा अभ्यासक्रम तयार करणं, यासाठी त्यांचं खरं कौतुक आहे. आणि खरंच सांगतो की जेव्हा मी चरित्र वाचलं किंवा पाहिलं तेव्हा मला जाणवलं गोष्टी की खरंच त्यांनी किती मेहनत केली असेल. आत्ता त्यांनी मेहनत केली म्हणून आपल्याला काही गोष्टी सोप्या आपण सांगू शकतो आहोत आणि त्या अजून सोप्या होत जाणार आहेत हळूहळू हळू. कारण की काय होतं की अनेक जण अभ्यास करतात, अनेक जण ते आपल्या स्वतःचं जे काही नॉलेज आहे ते त्या रेकीमध्ये देत आहेत आणि हळूहळू हळू रेकीचा प्रसार आणि प्रचार हळूहळू वाढत जाणार आहे आणि याच्या माध्यमातून माणसाला खरंच बरं वाटणार आहे. तर रेकीचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट असते आणि ती म्हणजे सप्तचक्रांचा अभ्यास. आपल्या शरीरामध्ये जी सप्तचक्र आहे, मुलाधारापासून सहस्रार चक्रापर्यंत, हे डिटेलमध्ये शिकणं फार गरजेचं असतं. कारण की याच्यामध्येच आपल्या संपूर्ण शरीरातला जे काही एनर्जीज आहे, जी ऊर्जा आहे ती सामावलेली आहे आणि ही ऊर्जा आपण वापरून रेकीच्या माध्यमातून आपण चांगले हीलर बनू शकतो. तर रेकीची 5 तत्व आहेत, ती तत्व आणि त्याचबरोबर आपल्या सप्तचक्रांचा थोडक्यात पण अतिशय मुद्देसूद अभ्यास आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मी व्हिडिओ लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करेल. हा कोर्स लवकरात लवकर पूर्ण करूया. मला अनेकांनी सांगितलं की आम्ही वही घेतलेली आहे आणि अभ्यासाला सुरुवात करा, नोट्स काढा, कारण की जेवढं शक्य आहे तेवढं मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. रेकी आपल्याला शिकायची आहे आणि याच्या माध्यमातून आपल्या इतरांना देखील अजून चांगलं करायचं आहे. यासाठीच आपले सगळे व्हिडिओ अगदी मनापासून पहा, व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कधी कधी येणाऱ्या कोर्सेसबद्दल कदाचित यापुढे सगळ्या शेवटी माहिती दिली जाईल, तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ संपला की नाही याचं एकदा पहा आणि मगच तुम्ही व्हिडिओ बंद करा, कारण की धन्यवाद बोलल्यानंतरही अगदी 30-40 सेकंद एखादी माहिती मिळू शकते आपल्याला. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आपण हा अभ्यास पूर्ण करायचा आहे या यूट्यूबच्या माध्यमातून. धन्यवाद.